अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामी माऊलींकडे प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका स्वामी भक्ताची कथा बघणार आहोत. तर चला कथेला सुरुवात करूया. अक्कलकोट जवळ मैदर्गी नावाचे गाव आहे. तेथे एक स्वामींचा भक्त राहत होता. स्वामी मैदर्गीला आले की तो त्यांची सेवा करायचा. त्याला 2 मुले आणि 3 मुली होत्या. दुर्दैवाने सगळी मुले वेडसर होती. त्यापैकी मन्याबा नावाचा मुलगा वेडसर तर होताच, पण मुकाही होता. त्याचे स्वामींवर अतिशय प्रेम होते. त्या ब्राह्मणाने आपली व्यथा कधीही स्वामींना सांगितली नाही. दैवयोगाने ब्राह्मण, त्याची पत्नी, 5 पैकी 4 मुले एका साथीच्या आजाराने एकाएकी गेले. फक्त मन्याबा वाचला. तो वेडा आणि मुका असल्याने त्याला काहीही समजत नव्हते. त्याला कोणाचाही आधार उरला नव्हता. त्याचे खूप हाल होऊ लागले. स्वामींना हे अंतर्ज्ञानाने समजले. स्वामींनी त्याला आधार द्यायचे ठरविले. एकदा स्वामींचे काही भक्त दर्शनासाठी अक्कलकोटला जायला निघाले. स्वामींच्या प्रेरणेने ते मन्याबाला अक्कलकोटला घेऊन आले. स्वामींनी त्याच्याकडे कारुण्यपूर्ण नजरेने पाहिले आणि म्हणाले, अरे वेड्या, या शहाण्यांच्या जगात तुझे कसे होणार? तेव्हा मैदर्गीची भक्त मंडळी स्वामींना म्हणाली, महाराज, त्याला कुणीच नाही. तुम्ही याचे वेड घालवा. त्याला वाणी नाही, त्याला 4 शब्द बोलता येतील असे करा. स्वामी त्या क्षणी काहीच बोलले नाहीत. त्या मंडळींनी मन्याला परत स्वामींच्या चरणांवर घातले व सर्वजण मैदर्गीला निघून गेले. तेव्हापासून मन्याबाला स्वामींचे कृपाछत्र मिळाले. तो त्यांच्या कृपाछत्राखाली वाढू लागला. स्वामींनी त्याला वाचा दिली. तो मराठी आणि कानडी या 2 भाषांमध्ये अचानक बोलू लागला. त्याने दोन्ही भाषा लवकरच आत्मसात केल्या. स्वामींनी त्याचे वेड घालवले, पण त्याला साधकावस्था प्राप्त करून दिली. मन्याबा स्वामी नामात दंग राहू लागला. स्वामींच्या कृपेने त्याला सिद्धी प्राप्त झाल्या. त्याची गावात प्रतिष्ठा वाढली. लोक त्याच्याकडे येऊन त्याला प्रश्न विचारू लागले. आपले काम होईल का असे विचारायचे. मन्याबाने होईल म्हटले तर निश्चित काम व्हायचे आणि मन्याबाने नाही होणार असे म्हटले तर नाही व्हायचे. लोक काम होण्यासाठी त्याला आग्रह करायचे. तेव्हा मन्याबा म्हणायचा, स्वामी मला मारतील. मन्याबाला काहीच कळत नव्हते, परंतु स्वामींनी त्याला वाणी देऊन बोलायला शिकविले होते. त्याला जगण्यासाठी एक साधन म्हणून दिले होते. आता तो सिद्ध पुरुष म्हणून ओळखला जाऊ लागला. तर स्वामी भक्तांनो, अशी होती मन्याबा नावाच्या भक्ताची एक कहाणी. आपल्याला ही कहाणी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.